नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाचव्या राज्यस्तरीय खुल्या तायकंदो स्पर्धेत लातूरला आठ पदके. विजयी खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या हस्ते सत्कार. दिनांक अठरा फेब्रुवारी श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलन, बालेवाडी, पुणे येथे दिनांक चौदा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान संपन्न झालेल्या पाचव्या राज्यस्तरीय खुल्या तायकंदो स्पर्धेत लातूरला आठ पदके प्राप्त झाली असून या विजयी खेळाडूंचे स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पुणे तायकंदो ऑर्गनायझेशन व योगीराज तायकंदो अकॅडमी अंतर्गत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलन, बालेवाडी, पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या पाचव्या राज्यस्तरीय खुल्या तायकंदो स्पर्धेत महाराष्ट्रातील दोन हजार खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये लातूरच्या पाच खेळाडूंनी सहभाग नोंदवून क्युरोगी व पुमसे या दोन प्रकारात आपली कसब दाखवत तीन रजत व पाच कांस्य असे असे एकूण आठ पदकांची कमाई केली आहे. एकूण स्पर्धेत लातूरच्या खेळाडूची उत्कृष्ट कामगिरी राहिली असून त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी श्री केशवराज विद्यालयात लातूर येथे स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या हस्ते आरोही मंचक राऊतराव, श्रावणी संजय खडबडे, अहिल अहमद पठाण, विनय महेश वळसंगे, श्री गणेश संजय खडबडे व प्रशिक्षक धनश्री संजय मदने यांचा सत्कार करण्यात आला. या खेळाडूंना आशियाई तायकंदो प्रशिक्षक तथा राष्ट्रीय पंच मास्टर नेताजी जाधव यांचे मार्गदर्शन लाभले असून यावेळी तायकंदो पंच तथा प्रशिक्षक जान्हवी विनोद मदने, एस व्ही कुलकर्णी व खेळाडू उपस्थित होते. Ratnapur news, Latur.
Aryan Gore.